देवळाली छावणी परिषदेच्या घरपट्टीचा भरणा वेळेत करावा, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे आवाहन. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी देवळाली छावणी परिषदेने ई छावणी पोर्टल अंतर्गत मालमत्ता कर बिलांची आकारणी करून बिले काढलेली आहेत. देवळाली छावणी परिषद हद्दीतील सर्व करदात्यांनी दिनांक तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत बिलांचा भरणा वेळेत केला तर त्यांना बिलामध्ये एक टक्का सूट दिली जाणार आहे. तसेच नोटीस शुल्क आणि व्याजापासून त्यांना सुटका मिळणार आहे. त्यामुळे नागरिकांनी वेळेतच घरपट्टीचा भरणा करावा असे आवाहन छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांनी केले. त्याचप्रमाणे कलम नव्याण्णव ऑब्लिक तीन अंतर्गत एखाद्या व्यक्तीस बिल न मिळणे उपकलम एक अंतर्गत अधिसूचित कर न भरण्याचे कारण असू शकत नाही. अशा करदात्याविरुद्ध अधिनियम दोन हजार सहा अंतर्गत कार्यवाही केली जाईल असेही नोटिसीत नमूद करण्यात आले. लवकरात लवकर कर भरण्याचे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये, कार्यालयीन अधीक्षक उमेश गोरवडकर, कर अधीक्षक सत्येंद्र तेजाळे, वरिष्ठ सहाय्यक विजय पाटील, कार्यालयीन सहाय्यक सुधीर कांडेकर यांनी केले आहे. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.